पेठवडगाव येथे मद्यसाठा जप्त. राज्य उत्पादन शुल्क विभागाची कारवाई. कोल्हापूर हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव येथे पन्हाळकर वसाहतीत बेकायदेशीर बनावट मद्यनिर्मिती चालू असताना राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने छापा टाकून कारवाई करण्यात आली. यात सहा लाख सत्त्याण्णव हजार रुपये किमतीचा बेकायदेशीर आणि बनावट विविध कंपनीचा देशी विदेशी मद्यसाठा जप्त करण्यात आला. या प्रकरणी रणजित प्रकाश कांबळे, वय चाळीस, राहणार पन्हाळकर वसाहत, पेठवडगाव याला अटक केली. राज्य उत्पादन शुल्क विभागाला पेठवडगाव येथे स्पिरिटच्या साहाय्याने फ्लेवर्स वापरून विविध कंपन्यांची स्टिकर लावून विक्री होत असल्याची माहिती मिळालेल्या माहितीनुसार या पथकाने छापा टाकून कारवाई केली. याचा पुढील तपास निरीक्षक सदानंद मस्करे यांनी सांगितले. बेकायदेशीर मद्यसाठा प्रकरणी रणजित कांबळे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई निरीक्षक सदानंद मस्करे, अजय वाघमरे, अभयकुमार साबळे, कांचन सरगर यांच्यासह जवान विलास पोवार, सचिन लोंढे, धीरज पांढरे, विशाल भोई, प्रसाद माळी आणि चालक साजिद मुल्ला यांनी केली. याचा पुढील तपास अजय वाघमारे करीत आहेत. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर नेटवर्कसह.